हा या पप्पा, बॅग थांबा,
हो हो. हॅलो बेटा. हा, पोचलो आता. ऑनलाईन मला काय समजत नाही, मी कॅश देतो.
हा, कॅश आहे.
हा, किती किती किती?
पाचशे दहा.
पाचशे दहा. हां.
ताई आहे म्हणा इथे.
न नंबर सांगा तुमचा.
मोबाईल स्पीकर ऑन करा, मी सांगतो.
द्या त्यांच्याकडेच द्या ना नंबर, त्यांच्याकडेच द्या.
हां, हे घे.
Hello, nine double eight
थांबा मी घेते पप्पा, तुम्ही फक्त उतरा.
तिथं काय ते
नका ना तुम्ही नका नाही करू, थांबा.
one two nine nine right.
हम्म.
Weakness आहे ना सगळा, विकनेस आलाय म्हटलं सगळा.
हं?
सावकाश.
काय करू? गेला पाहिजे. हं. आणि पिऊ का आणखी? तहान लागली मला.
ताण लागली.
हं. मा माशामुळे माझी तब्येत डाऊन झाली.
हम्म, आता खायचेच नाही मासे.
नाही.
मी आणि पप्पा आता फिरायला चाललोय.
हं.
पसंत
हं. वीसची गाडी दिसत नाही मला.
होते ना बाहेर तिथे. इकडे सगळं खोदल्यामुळे ना धूळ धूळ झालीये पप्पा,
भरपूर झाली. हा.
त्यामुळे तुम्हाला ना असं इथे वाटत नाही फिरायला जावं असं.
हा, ठाण्याचं गार्डन मस्त आहे. ठाण्याचं गार्डन.
पप्पा इकडे रोजाली गार्डन आहे, जायचं का?
चल ना.
रोजालीला चला भाऊ, रोजाली गार्डन आहे, मी दाखवते चला. वसंत व्हॅलीपेक्षा तुम्हाला तिथे आवडेल.
हा, असं
हा
तिथे जरा मला चाललं पाहिजे.
हा, तिथे एकदम निवांत वाटेल तुम्हाला.
हम्म.
बरं झालं एकदम लक्षात आलं.
काय रोजाने?
रोजाली रोजाली
कुठे कुठे जायचो मी.
हो ना.
माझ्याकडनं आता चालवतच नाही.
चालत यायचे ना पप्पा उल्हासनगरहून तुम्ही इकडे?
हो हो हो. गेले ते दिवस ताई.
हा ना.
रिक्षा कुठली बेटा तुझी?
रिक्षा कुठली आहे?
कॉलेजची, बिर्ला कॉलेज.
तुम्ही तिकडे राहता?
हम्म. जाइए उधर गांधारी ब्रिज है ना?
हा हाँ हाँ.
हाँ, उधर पूरा चलने का ऐसा इधर लो.
इधर नहीं नहीं, इधर से रोजाली इधर ही है.
हाँ हाँ.
मला वाटलं थंडी गेली, म्हटलं थंडी आहे.
आहे आहे.
स्वेटर कसं घेतलं नाही?
मागवू शकतो पप्पा आपण.
जाऊ दे मग ते काय. आणखी दोन चार दिवसासाठी.
इकडनं राईटला माझी शाळा पण लागते हा पप्पा.
हो हो.
इकडनं पण येते. हा, इधर से लेफ्ट. हा, इकडे पोलीस स्टेशन आहे पप्पा, ते खडकपाडा पोलीस स्टेशन इकडे.
खडकपाडा पोलीस स्टेशन. अच्छा.
आणि इथे डीमार्ट पण आहे.
हा, इकडे
हम्म.
मी आपण आता कुठे आलो?
इकडे रोजाली म्हणून एरिया है. और ये एरिया को क्या बोलते हैं?
गोदरेज बोलते हैं, रोजाली है, फिर अपना शनि मंदिर है उधर आगे.
गोदरेज, गोदरेज. बराबर पप्पा, गोदरेज येईल इकडे.
हाँ, गोदरेज है.
हा हा हा.
हाँ, गोदरेज है.
तो एरिया तुम्हाला म्हणजे लक्षात आला असेल.
लेफ्ट लो.
हा, राईट राईट. इधर से ही है ना रोजाली
हाँ, रोजाली है, इधर बिल्डिंग है.
गार्डन? हाँ, के डी एम सी का गार्डन है ना इधर.
मी डोक्याला ताण देते.
असे रोज येत जाऊ पप्पा इकडे.
हा
रोज येत जाऊ म्हटलं.
हा.
इकडे डीमार्ट आहे.
नाही गार्डन.
हम्म, छान आहे इथे गार्डन. ह्या एरियाला पण बारावेच म्हणतात.
कसं?
हम्म. इथे छान वाटेल तुम्हाला निवांत.
आम्ही आधी एकदम सकाळी सकाळी यायचो इकडे.
असं कोण कोण?
मी आणि खैरे.
असं का? हो.
हं. कारण मला छान केडीएमसीने बांधलं हे केलं ते.
हां. हम्म.
बघा आता धूळ नाही, काही नाही, निवांत वाटतं ना.
हम्म, हम्म.
म्हणजे वसंत व्हॅलीपेक्षा इथे छान वाटेल तुम्हाला.
हम्म.
एक्सरसाइजचे पण आहेत बघा
हम्म.
इन्स्ट्रुमेंट. पाईप आहे हा खाली.
हम्म. बरंच मोठं फेर आहे.
हो, मोठा आहे एकदम.